स्त्री जन्माचं स्वागत करा, मुलींना चांगलं शिक्षण द्या, गर्भलिंग चाचणी करू नका, मुलींना आत्मसंरक्षणाचे धडे द्या, अशा विचारांचा प्रसार करण्यासाठी पोलीस मुख्यालयातून महिला पोलिसांनी दुचाकी रॅली काढली. शहराच्या मुख्य मार्गांवरून जनप्रबोधन करत महिला पोलिसांनी चौकटी बाहेर जाऊन काम केलं.
आजही गर्भलिंग चाचणी करून स्त्री भ्रूण हत्या केली जाते. कडक कायदे असूनही चोरी छुपे गर्भलिंग चाचणी होत आहेत. 21व्या शतकात जगताना स्त्री पुरुष भेदभाव न ठेवता मुलींच्या जन्माचं स्वागत करावं, मुलींना स्वसंरक्षणाचे धडे द्यावेत, उत्तम शिक्षण द्यावं अशा विचारांचा प्रसार करण्यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या संकल्पनेतून महिला पोलिसांनी आज दुचाकी रॅली काढली. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई आणि महिला दक्षता विभागाच्या प्रमुख स्वाती यादव यांच्या पुढाकारातून निघालेल्या रॅलीचा शुभारंभ पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या हस्ते झाला. शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून दसरा चौकात रॅलीची सांगता झाली. रॅलीत सहभागी झालेल्या महिला पोलिसांनी विविध घोषणा देऊन स्त्री जन्माचा सन्मान करा असं आवाहन केलं. यावेळी पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की यांच्यासह सुजित क्षीरसागर, अप्पासो पवार, पोलीस निरीक्षक संतोष डोके, श्रीराम कणेरकर, किशोर शिंदे, सुरजितसिंह रजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटोळे, तबस्सुम मगदूम, क्रांती पाटील उपस्थित होते.